सध्या काय झालेलं आहे की प्रत्येकजण काही ना काही तणावाखाली जगत आहे. प्रत्येकाच्या पाठीमागे नकारात्मक शक्ती, नजरबाधा या गोष्टींनी त्यांना इतकं विळख्यात घेतलेलं आहे की त्यांनी कुठलंही काम करू देतात त्यांना यश येत नाही, त्यांना प्रगती मिळत नाही. तर असं का होतं? तर आपल्यावरती जेव्हा नकारात्मक शक्तीचा प्रभाव असतो, जेव्हा आपल्याला कोणीतरी नजरबाधा लावलेली असते, तेव्हा आपण कितीही कुठलंही काम करा, आपल्याला त्या कामामध्ये यश येत नाही. आपला जो मानसिक तणाव आहे ना तो पण खूप वाढतो. आपल्याला काहीच करावंसं वाटत नाही, हे आयुष्यच नको, काहीच म्हणजे काहीच करावंसं वाटत नाही. खूप आळस आपल्याला येतो, आपल्याला कुठल्याच गोष्टीमध्ये इंटरेस्ट येत नाही. हे केव्हा घडतं? जेव्हा आपल्यावरती नकारात्मक शक्तीचा प्रभाव असतो, नजरबाधेचा त्रास असतो. सध्याच्या या कलियुगामध्ये, धावपळीच्या जीवनामध्ये, त्याचप्रमाणे या स्पर्धेच्या जीवनामध्ये सर्वच मानसिक तणावाखाली जगत आहेत. असं कोणताच व्यक्ती नसतो की त्याला काही ना काही तणाव नसतो. प्रत्येकाला मानसिक तणाव आहे. आता मनुष्य म्हटलं की सुखामागे दुःख, दुःखामागे सुख हे चालूच असतं. पण आयुष्यामध्ये इतकं पण दुःख नसावं की प्रत्येक दिवस हा आपण दुःखातच घालवतो. प्रत्येक दिवशी आपल्याला काही ना काही संकट आहेतच, काही ना काही दुःख आहे, काही ना काही वाईट आपल्या आयुष्यात घडत असेल तर त्या गोष्टींना आपल्याला लिमिट घालावं लागतं. तर तुमच्यावरती सुद्धा जर नकारात्मक शक्तीचा प्रभाव असेल, कोणी नजरबाधा केलेली असेल आणि ज्यामुळे तुम्ही या सर्व गोष्टींना फेस करत असाल, तुमचा व्यवसाय असेल त्यात तुम्हाला यश नाही, नोकरी असेल त्यात तुमचं मन लागत नाही, प्रमोशन होत नसेल, लग्न झालेले असेल किंवा लग्न झालेलं नसेल, प्रत्येक जणाला काही ना काही संकटांना सामना करावा लागतो. तर हे सर्व जे घडत असतं ना, तर ते या गोष्टींमुळे घडत असतं. तर त्यासाठीच आज आपण एक अत्यंत प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. हा उपाय तुम्हाला सोमवारी सुरू करायचा आहे, बुधवारी किंवा मग तुम्ही शुक्रवारी सुरू करू शकता. तुम्ही जर सोमवारी सुरू केला तर सोमवार, मंगळवार आणि बुधवार 3 दिवस तुम्हाला उपाय करायचा आहे. बुधवारी सुरू केला तर बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शुक्रवारी सुरू केला तर शुक्रवार, शनिवार, रविवार अशा पद्धतीने 3 दिवस तुम्हाला अत्यंत प्रभावी हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला कसलाही खर्च करायचा नाहीये. आपल्या घरामध्ये जे मोठं मीठ, ज्याला आपण खडे मीठ म्हणतो, त्यापासूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय आहे चला जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो, स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. हा उपाय जेव्हा आपल्याला करायचा आहे तेव्हा तुम्हाला जे मीठ वापरायचं आहे ते आपल्याला मोठं मीठ म्हणजेच खडे मीठ घ्यायचं आहे. तुम्ही हातामध्ये थोडंसं खडे मीठ घ्या. त्यानंतर तुम्हाला आपल्या देवघरामध्ये देवांच्या समोर आसन घेऊन बसायचं आहे किंवा तुम्ही उभं राहून सुद्धा हा उपाय करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला हातामध्ये मीठ घेऊन मूठ बंद करायचे आहे आणि तुम्हाला तुमच्या इष्टदेवतेचं किंवा घरामध्ये जे देवी देवता आहेत किंवा तुम्ही ज्या देवतेला मानता त्या देवतेंचं स्मरण करायचं आहे. म्हणजे तुम्ही गणपती बाप्पा, कुलदेवी, कुलदेवता, इष्टदेवता सर्वांचं स्मरण करू शकता आणि प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्यावरती जी काही नकारात्मक शक्तीचा प्रभाव आहे, जी काही नजरबाधेचा मला त्रास आहे की ज्यामुळे मी कुठलंही काम केलं तर मला त्यामध्ये यश येत नाही आहे, किंवा माझ्या नोकरीमध्ये अडचण येत आहे, व्यवसायामध्ये अडचण येत आहे, किंवा माझं लग्न जमत नाही आहे, अशा अनेक गोष्टी असतात. बघा, ही नकारात्मक शक्ती लावणारे लावतात, नजरबाधा लावणारे लावतात, पण त्याचे परिणाम आपल्याला भोगावेच लागतात आणि हे दूर करण्यासाठी असे छोटे छोटे उपाय आपल्याला करावे लागतात. तर हे मीठ घेऊन तुम्हाला जी काही तुमची प्रार्थना आहे की ज्या गोष्टींचा तुम्ही सामना करत आहात, काही संकट असतील किंवा तुम्ही काही मानसिक तणावामध्ये असाल, कुठल्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नसतील, सगळं तुम्हाला देवाला बोलून दाखवायचं आहे आणि ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर 5 मिनिटांनी हे मीठ तुम्हाला वॉश बेसिनमध्ये किंवा बाथरूममध्ये पाण्याच्या खाली फ्लो करून टाकायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ज्या दिवशी हा उपाय चालू कराल त्या दिवशीपासून 3 दिवस तुम्हाला सलग हा उपाय करायचा आहे. महिलांना जर मासिक पाळी असेल तर मासिक पाळी झाल्यानंतर तुम्ही हा उपाय करा. तुमच्यावरती ना नकारात्मक शक्तीचा किंवा नजरबाधेचा त्रास जरी नसला ना तरी दर 15 दिवसांनी किंवा दर 1 महिन्यातून तुम्ही हा उपाय करा. मी का सांगतेय तर जेव्हा पण आपण घराच्या बाहेर पडतो तेव्हा आपण ऑफिसमध्ये जातो, आपण व्यवसाय करत असतो किंवा आपण कॉलेजला जात असतो, स्कूलला जात असतो, असं आजूबाजूला आपल्या खूप लोकं आपल्याला त्यांचा सामना करावा लागतो. आणि बरेचशा जणांना तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट सांगता तेव्हा ते तुमच्या आनंदामध्ये आनंदी होतात, पण त्यांच्या मनामध्ये तुमच्याविषयी आनंदाची भावना आहे की तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा वेगळा आहे हे आपण सांगू शकत नाही. काही लोकं आनंदाने आपलं सगळं काही ऐकतात आणि की खूप आनंदी असल्याचं दाखवतात सुद्धा, पण त्यांना आतून ते आपल्यावरती जळकट वृत्तीची भावना ठेवतात. त्यांच्या नकारात्मक शक्तीचा, नकारात्मक विचारांचा प्रभाव आपल्यावरती पडत असतो आणि जेव्हा आपल्यावरती नकारात्मक शक्तीचा प्रभाव पडतो तेव्हा आपल्यामध्ये सुद्धा नकारात्मक विचार येतात, आपले पूर्ण विचार नकारात्मकतेने भरले जातात किंवा आपलं आयुष्य बेरंगी झालेलं असतं, आपल्याला काहीच करावंसं वाटत नाही, नैराश्य आपल्या आयुष्यामध्ये येत असतं आणि हे सर्व नकारात्मक शक्ती, नजरबाधा परिणाम करत असतं. आणि जेव्हा तुम्हाला असं वाटेल तेव्हा तुम्ही हा उपाय नक्की करा. भले तुम्हाला वाटो न वाटो, तुमच्या मनात नकारात्मक विचार येऊ न येऊ, पण दर 15 दिवसांनी किंवा महिन्याने तुम्हाला हा उपाय करायचा आहे की जेणेकरून तुमच्यावरती कुठल्याच व्यक्तीचा वाईट परिणाम होणार नाही. मिठाचा संबंध हा माता लक्ष्मीशी आहे, त्यामुळे तुमच्यातील नकारात्मक शक्ती, नजरबाधेचा त्रासही निघून जाईल आणि तुम्हाला प्रसन्न वाटेल. आणि जेव्हा प्रसन्नतेने आपण कुठलंही काम करायला घेतो ना तेव्हा त्या कामामध्ये यश आल्याशिवाय राहत नाही. खूप साधा सोपा उपाय आहे, कसलाही खर्च करायचा नाही आहे, घरातल्या घरात तुम्ही हा उपाय करू शकता, याने तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. आणि समोरचा व्यक्तीच आपल्याविषयी वाईट विचार करतो असं नाही, तर आपण सुद्धा कोणाविषयी तरी वाईट विचार करत असतो. बघा, प्रत्येकाच्या मनात एखाद्या तरी व्यक्तीविषयी वाईट विचार येतो. एखाद्याने आपल्याला काहीतरी चांगलं सांगितलं तर आपल्याला असं वाटतं की त्याला सगळं चांगलं मिळतं, मग मलाच का नाही, किंवा आपण त्याच्यावरती जळकटपणाची भावना ठेवतो, आपल्याला त्याच्याबद्दल वाईट विचार येतात. मग जेव्हा आपण असं एखाद्याविषयी वाईट विचार करतो, त्याच्याविषयीचे वाईट विचार आपण आपल्या मनामध्ये जेव्हा ठेवतो ना, तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण इतरांविषयी जेव्हा वाईट विचार करतो ना, तेव्हा त्याच्यापेक्षा डबल आपलं वाईट होत असतं. आणि असे वाईट विचार आपल्यामध्ये येऊ नये किंवा त्याच्याविषयी आपण जो वाईट विचार करतोय हे आपल्याला कळतं की हे चुकीचं आहे, पण तरीसुद्धा हे विचार मनात येत असतील तर हा उपाय नक्की करा. जर त्या समोरच्या व्यक्तीने आपलं काहीही वाईट केलं नाहीये, आपल्याविषयी वाईट विचार करत नसेल, आपलं काही बिघडवलं नसेल, तर त्याच्याविषयी वाईट विचार करण्याचा हक्क आपल्याला कोणीही दिलेला नाहीये. त्यामुळे कोणाविषयीही वाईट विचार करू नका. त्यांच्याकडे जे काही आहे ते त्यांच्या नशिबाने आहे आणि तुमच्याकडे नाही आहे तर तुम्ही ते नशिबाने स्वतःच्या कष्टाने कष्ट करून तुम्ही ते मिळवू शकता. आणि हे सर्व वाईट नकारात्मक विचार घालवण्यासाठी, नकारात्मक शक्तीचा प्रभाव घालवण्यासाठी, नकारात्मकता घालवण्यासाठी, नजरबाधा घालवण्यासाठी हा उपाय नक्की करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.